युटीएस ॲपद्वारे प्लॅटफॉर्म तिकीट, मासिक पास आणि अनारक्षित तिकीट ऑनलाईन काढण्याची सोय प्रवाशांसाठी रेल्वेकडून करण्यात आली आहे.
स्थानकावर तिकीट काढण्यासाठी प्रवाशांची भली मोठी रांग आणि रेल्वे सुटण्याची वेळ, अपुऱ्या तिकीट खिडक्या आणि कमी मनुष्यबळ, रेल्वे डब्यात जागा मिळते की नाही याची धाकधूक आधीपासूनच. आता यातून प्रवाशांची सुटका होणार आहे. नेटवर्क डाऊन, प्रवाशांमधील भीती, ॲपबद्दल माहिती नाही यासह अन्य कारणांमुळे प्रवासी अजूनही रांगेत उभा राहूनच तिकीट काढतात. परंतु आता रांगेत उभे न राहता रेल्वे स्थानकाच्या पाच किलोमीटर परिसरात अनारक्षित तिकीट काढता येणार आहे. उन्हाळ्यातील सुट्ट्यांमुळे रेल्वेच्या प्रवाशांची संख्या वाढते, त्या पार्श्वभूमीवर हे ॲप अद्ययावत करण्यात आल्यानं तात्काळ ऑनलाईन तिकीट उपलब्ध होणार आहे. प्रवाशांनी ॲप डाउनलोड केल्यानंतर त्याचा मोबाईल क्रमांक, नाव, शहर, गाडीचा प्रकार, तिकिटाचा प्रकार याची माहिती भरावी. त्यानंतर रेल्वे वॉलेट ऑप्शनवर अथवा क्रेडिट व डेबिट कार्डद्वारे तिकीट बुक करता येईल. ॲपद्वारे तिकीट बुक केल्यानंतर ते रद्द करता येणार नाही. ॲडव्हान्स बुकिंगही करता येणार असल्याचं रेल्वे प्रशासनाकडून सांगण्यात आलं.